बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्रामतामसी येथे वीटभट्टीवरील मजुरांची पत्नी व तिच्या प्रियकराचा संगतीने पतीची गळा दाबून हत्या करण्यात आल्याची घटना अठरा मार्च सोमवार रोजी उघडकीस आली आहे. पोलिसांकडून दिलेल्या माहितीनुसार तुलंगा खुर्द येथील प्रमोद जानकीराम मेसरे व बत्तीस हे तामसी येथे वीटभट्टीवर मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. परंतु सोमवार रोजी झोपेत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाल्याची माहिती परिसरात पसरली होती. परंतु प्राथमिक अहवालावरून पोलिसांना पोलिसांनी तपास केला असता गळा दाबून हत्या करण्यात आल्याचे निदर्शनास येताच कसून चौकशी केली असता मृतकची पत्नी मंगला मेसरे वय सत्तावीस, प्रियकर गोटू मेसरे वय एकोणतीस या दोघांनी गळा दाबून हत्या करण्यात आली. आरोपी गोटू मेसरे हा मृतकाचा चुलत भाऊ असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाडेगाव पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे यांना संशय येताच त्यांनी योग्य दिशेने तपास करीत अवघ्या दोन तासात आरोपीला पकडून गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी यांना तात्काळ अटक करून पुढील तपास ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे हे करत आहेत.